खानापूरच्या बाजारात टोमॅटोने शंभरी गाठली, कोथिंबीर महागली. खानापूर आठवड्याच्या रविवारच्या बाजारात टोमॅटोचा दर गगनाला भिडला असून प्रति किलो 100 रुपये दराने झालाय, तर कोथिंबीरची पेंढी 50 रुपयाने झाली. त्यामुळे पालेभाज्यांचा दर वाढल्याने ग्राहकांच्या खिशाला चांगलीच कात्री बसली आहे. कोथिंबीर, टोमॅटो बरोबर कारली 90 रुपये किलो, दोडकी 80 रुपये किलो, बीन्स 90 रुपये किलो, बटाटे 50 रुपये, भेंडी 60 रुपये किलो, वांगी 40 रुपये किलो, बावचा 60 रुपये किलो याप्रमाणे दर होता. तर पालेभाज्यांचा दर वाढला होता. कोथिंबीर 50 रुपये पेंडी, मेथी 15 रुपये पेंडी, लाल भाजी 12 रुपये पेंडी, शेपू 15 रुपये पेंडी, पालक 10 रुपये पेंडी असा दर होता. दिवसेंदिवस पालेभाज्यांच्या दरात वाढ होत असल्याने महिलांचे बजेट कोलमडलंय.